अकोट येथे संगीत मैफलीचे आयोजन करण्यात आले होते. अकोट मेलोडीज ग्रुपतर्फे दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सात ते दहा वाजता माहेश्वरी भवन अकोट येथे संगीत मैफिलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला उपअधीक्षक श्री गजानन शेडके, एस पी ऑफिस अकोला चे दिगंबर मनारे, नायब तहसीलदार राजेश जी गौरव यांचे मार्गदर्शन लाभले व अध्यक्ष योगेशजी वर्मा, एक संयमी, अ, सुस्वभावी, संगीतप्रेमी, कलाभिमानी व्यक्तिमत्वाचे धनी यांच्या नेतृत्वात सर्वप्रथम अमरावतीहून आलेले गायिका प्रणाली इंगळे हिने भक्ती स्त- स्तवन सादर केले. त्यानंतर निलेश गावंडे, आशिष बारहादे, योगेश वर्मा, पवन पातुरकर, गिरीश काळे, डॉक्टर विशाल इंगोले या सर्व गायकांनी एक से बढकर एक मराठी, हिंदी गीते सादर करून रसिकांना मंत्रमुग्ध केले. या कार्यक्रमाचे संचालन सोबतच अनेक फिल्मी कलाकारांची मिमिक्री प्रवीण पुंडगे यांनी केले. कार्यक्रमाला प्रतिष्ठित उद्योजक, समाजसेवक, सरकारी कर्मचारी, डॉक्टर, प्राध्यापक, शिक्षक, शहरातील प्रतिष्ठित नागरिक तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घेतला. त्यानंतर स्नेहभोजनाचे आयोजनही करण्यात आले होते. शेवटी बर्थडे बॉय सिद्धांत वानखडे, आनंद भोरे, गजानन तायडे, कैलास बोरकुटे या सदस्यांनी वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्या सर्व सदस्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आणि गिफ्ट प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाचे यशस्वीतेसाठी अध्यक्ष, ग्रुपचे सर्व सदस्य संदीप अ, ढोक, धुराजी उद्रेके या सर्वांनी सह या सर्वांचे सहकार्य लाभले.